मिरगे, संत साहित्य आणि इतिहासाचा मी अभ्यासक आहे. आपण मिशन IASच्या या 350व्या शिवराज्याभिषेकाच्या निमित्तानं 365 व्याख्यानांची ही सिरीज या शिवव्याख्यानमालेमध्ये 13व्या भागात मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराजांची अर्थात शिवछत्रपतींची समाजक्रांती या विषयावरचं विवेचन करण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. मित्र, आपण गेल्या 12 भागापासून या वेगवेगळ्या विषयावरती राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं आपण विवेचन करतोय. आजच्या या विषयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची समाजक्रांती या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. एक लक्षात घ्या आपण की छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात केलेली ही जी स्वराज्य स्थापना आहे हे इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाची घटना मानली जाते. छत्रपती शिवरायांचं कार्य म्हणजे स्वराज्य स्थापनेचं, राज्यक्रांतीचं कार्य हे यापूर्वीच समीकरण होऊन बसलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की स्वराज्याची क्रांती नजरेसमोर येते आणि ते येणं स्वाभाविक आहे. पण स्वराज्याच्या क्रांतीबरोबर त्यांनी तत्कालीन मराठा समाजामध्ये किंवा मराठी समाजात जी क्रांती घडवून आणली, त्या क्रांती घडवून आणण्याच्या पाठीमागे त्यांनी जे केलेले प्रयत्न आहे त्याकडे लक्ष जाण्यासाठी माझ्या मित्र हो, हे आजचं विशेष व्याख्यान आहे, विशेष आपल्याशी संवाद आहे. क्रांती म्हटलं की काय, हात मुठी उगारून आपण ज्या घोषणा देतो त्या क्रांतिकारक असतात, पण घोषणा देऊन नुसतं क्रांती होत नसतं. तर क्रांती म्हणजे समग्र समाजाला वेगवेगळ्या ज्या जुन्या अत्यंत कर्मठ अशा ज्या पारंपरिक ज्या पद्धती आहेत, व्यवस्था आहे, त्यापासून मुक्त होणं, त्याला आपण क्रांती असं म्हणतो. मग स्वराज्य म्हणजे काय, किंवा राजकीय स्वराज्य प्राप्त होणं म्हणजे समग्र समाजाला आता खऱ्या अर्थानं चांगले दिवस येतील असं होऊ शकत नाही. कारण मागील 75 वर्षाच्या या स्वतंत्र भारतामध्ये आजही जी क्रांती, सामाजिक क्रांती जी व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही आहे. म्हणून केवळ राजकीय स्वातंत्र्य आम्हाला जर मिळालं असेल तर त्या राजकीय स्वातंत्र्याबरोबर सामाजिक स्वातंत्र्यसुद्धा मिळालं पाहिजे. ही जी भूमिका घेतली होती समाज सुधारकांनी तत्कालीन कालखंडामध्ये छत्रपती शाहू फुले आंबेडकरांनी, ती मला अत्यंत प्रेरणादायी वाटते. स्वराज्य म्हणजे परकीय सत्तेच्या राजकीय राष्ट्रापासून मुक्तता एवढा अर्थ छत्रपती शिवाजी राजांच्या स्वराज्याला प्राप्त होऊ शकत नाही. तर परकीय आणि स्वकीय या जुलमांपासून मुक्तता करणं हे खरं स्वराज्य होतं आणि छत्रपती शिवाजी राजांना या प्रकारचं स्वराज्य अर्थ अभिप्रेत होता. स्वराज्यासोबत स्वधर्म आणि स्वसंस्कृती यांचं संरक्षण करणं, यांचं संवर्धन करणं हा एक महत्त्वाचा दृष्टिकोन छत्रपती शिवाजी राजांच्या स्वराज्याकडे पाहिलं की आपल्याला स्पष्टपणे दिसतो आणि त्यांच्या ऐतिहासिक कार्याची महत्ता आपल्याला द्विगुणित झाल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाजक्रांतीचं स्वरूप नेमकं काय होतं? म्हणजे राजकीय स्वातंत्र्य त्यांनी आम्हाला प्राप्त करून दिलं एका मोगली यवनी सत्तेच्या जुलमी व्यवस्थेतून मुक्त होऊन 400 वर्षांच्या यवनी सत्तेनंतर या देशामध्ये, अखिल भारतामध्ये हिंदूंचा भारतातला एक राजा स्वराज्य निर्माण करू शकतो, हे छत्रपती शिवाजी राजांच्या 350 वर्षांच्या राज्याभिषेक सोहळ्यांच्या आजच्या या दिवसा आज आपण त्यांचा चर्चा करतो आहे. याचं कारण असं आहे की शिवाजी महाराजांनी स्वराज्य क्रांती तर केलीच, स्वराज्य नावाचा विचार या देशाला देशाच्या पातळीवरती दिला आणि सर्वात महत्त्वाची दुसरी बाब जर कोणती असेल तर शिवरायांनी खऱ्या अर्थानं सर्व जाती धर्माचं रयतेचं राज्य उभं केलं. या दोन गोष्टीसाठी छत्रपतींचा सातत्यानं आठव युगानुयुगे आम्ही करत राहू, कारण ती प्रेरणा देणारी बाब. मग शिवरायांनी कोणती अशी समाजक्रांती केली होती की ज्या समाजक्रांतीची चर्चा फारसी व्यापक पद्धतीनं आज समाजव्यवस्थेमध्ये होत नाही? शिवरायांचं महत्त्व, शिवरायांचं एकंदरीत व्यक्तिमत्व, शिवरायांनी केलेली जी अद्भुत कार्याची महत्ता जेव्हा आपण लक्षात घेतो, त्याच्या पाठीमागे सर्वात महत्त्वाचा जर केंद्रबिंदू जर कोणता असेल तर छत्रपती शिवाजी राजांनी निर्माण केलेली अत्यंत महत्त्वाची जर कोणती बाब जर असेल तर ती केलेली समाजक्रांती आहे. छत्रपतींचं केवळ प्रशासन, लष्कर, आरमार, दुर्ग, व्यापार, उद्योग या क्षेत्रातच महाराजांनी महाराष्ट्रात नवयुग निर्माण केलं नाही. त्याबाबत आपल्यासमोर अनेक विषय घेऊन लोक येतात, पण त्याबरोबर त्यांनी धर्म आणि भाषेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा शिवाजी राजांनी नवे पायंडे पाडले, नवे दंडक निर्माण केले. म्हणजे धर्मांतर होऊन बाटलेल्या पूर्वाश्रमीच्या हिंदूंना परत घेण्याचा पायंडा महाराजांनी पाडला आणि कर्मठ हिंदू समाजासमोर हा एक पुरोगामी आदर्श शिवरायांनी 350 वर्षाआधी निर्माण केला. मला वाटते ही ऐतिहासिक समाजक्रांती शिवरायांनी 350 वर्षाआधी केलेली आहे. आजच्या वर्तमान स्थितीमध्ये सुद्धा काही कर्मठ, काही पारंपरिक ज्या आम्हाला अत्यंत हिंदू समाजाला किंवा आपल्या भारतीय व्यवस्थेला त्रासदायक आहेत, त्याला आजही आम्ही दूर करू शकलेलो नाही. तो आदर्श शिवरायांनी 350 वर्षाआधी आमच्या समोर घातला. म्हणजे जगाच्या पाठीवरती एखादा राजा भाषेच्या क्षेत्रामध्ये क्रांती करतो, भाषेच्या संदर्भातलंही कार्य करतो, त्याकडेही लक्ष देतो. याचं सर्वात महत्त्वाचं जर नाव जर कोणतं असेल तर ते आहे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजे भाषेच्या क्षेत्रामध्ये अरबी आणि फारसी भाषांचा प्रभाव या देशावरती पराकोटीचा पोहोचला होता, कारण वेगवेगळ्या शाह्या, मोगली अंमल, त्यामुळे मराठी भाषेचा शब्दसाठा हा मुळातच व्यावहारिक पातळीवरती, प्रशासनाच्या पातळीवरती फार कमी राहिला होता. त्यामुळे परिणामतः परकीय भाषेचं आक्रमण मराठी भाषेवर, स्वभाषेवर झालं होतं, तिचं अस्तित्व नष्ट झालं होतं. या पार्श्वभूमीवर एक लक्षात घ्या की भाषा ही कोणत्याही संस्कृतीचा, कोणत्याही देशाचा आत्मा असतो आणि या संस्कृतीला जर कोणी संपवण्याचा घाट घालत असेल तर त्याबद्दल आपण काहीतरी केलं पाहिजे, ही भूमिका छत्रपती शिवाजीराजांनी या देशामध्ये घेतली. म्हणून परभाषांच्या मगरमिठीतून सोडवण्याचं महान कार्य शिवाजीराजांनी निर्माण केलं आणि या देशामध्ये पहिला मराठी भाषेच्या संदर्भातला कोश शिवाजीराजांनी निर्माण केला. ही ऐतिहासिक क्रांती शिवरायांनी केली. दुसरी सामाजिक क्रांती शिवरायांनी कोणती केली, ती म्हणजे शिवरायांनी शेकडो वर्षापासून जी वतनदारी, जहागीरदारी जी व्यवस्था या देशामध्ये होती त्या व्यवस्थेला वेतनदार करून आजच्या भाषेमध्ये त्यांना गॅझेटेड ऑफिसर करण्याचा ऐतिहासिक प्रयत्न शिवरायांनी या देशामध्ये केला. क्रांती करताना परकीय परव्यवस्थेला तर दुखवावं लागतंच बदल करण्यासाठी, पण स्वकीय लोकांना सुद्धा दुखवावं लागतं. ती शिवरायांनी ती हिंमत दाखवली आणि या देशातली जी वतनी व्यवस्था आहे त्यावरती घणाघाती प्रहार शिवरायांनी केले, तिला निष्प्रभ करून टाकला. महाराजांनी वतन संस्थेमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणले. हा त्यांच्या ऐतिहासिक कार्याचा अत्यंत तेजस्वी पैलू आहे आणि शिवरायांच्या चरित्रामध्ये या तेजस्वी पैलूकडे आपलं लक्ष गेलं पाहिजे. म्हणजे संपूर्ण शिवकालीन मराठी समाजाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा वरपासून तर खालपर्यंत वतनदृष्टीत आपला भारत देश होता. या वतन संस्थेमध्ये होणारे बदल हे परिणामतः समाजाच्या सर्व व्यवस्थेमध्ये बदल आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरले आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे शेकडो वर्षापासून पिढ्यानपिढ्या वतनदार मंडळींनी ग्रामीण आणि सर्वसामान्य जनतेची, व्यावसायिकांची जी पिळवणूक केली आणि गरीब रयतेची बलिष्ठ वतनदारांच्या जुल्म व्यवस्थेतून शिवरायांनी मुक्तता केली. म्हणजे राजकीय स्वातंत्र्याबरोबर छत्रपती शिवाजीराजांनी सामान्य रयतेला सामाजिक स्वातंत्र्य देण्याचा प्रयत्न केला आणि ही शिवरायांची खऱ्या अर्थानं ऐतिहासिक समाजक्रांती आहे. म्हणजे वतनविषयक धोरणं समजून घेण्यासाठी तीन ऐतिहासिक साधनांचा आपल्याला उपयोग करता येतो. पहिलं आहे कृष्णाजी अनंत सभासदांची बखर, हे पहिलं डॉक्युमेंट आहे. दुसरं डॉक्युमेंट आहे रामचंद्रपंत अमात्य यांनी लिहिलेला राजनीती अर्थात आज्ञापत्र नावाचा ग्रंथ. आणि तिसरा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम महाराज, ताराबाई साहेब, त्यानंतर शिवाजी दुसरे यांची जी वतनविषयक सनदपत्र आहेत आणि आज्ञापत्र आहेत, या सर्व बाबींचा विचार करून आपण छत्रपती शिवरायांच्या या ऐतिहासिक समाजक्रांतीचं विश्लेषण करू शकतो.
मी नेहमी उल्लेख करतो की इतिहासाचं विश्लेषण करताना ऐतिहासिक कागदपत्रांचा उल्लेख केल्याशिवाय, त्यातले संदर्भ दिल्याशिवाय आपल्याला कुठल्याही विषयाचं खऱ्या अर्थानं यथार्थ अशी मांडणी करता येत नाही. आणि आपण ती काळजी घेतो आहे की ही शिवव्याख्यानमाला संशोधन, अभ्यास आणि ऐतिहासिक पुराव्यांचा आविष्कार असणारी आहे. म्हणून या 365 व्याख्यानमालेच्या या 13व्या भागात आपण आज आहो आणि या सगळ्या भागांचा अभ्यास, या सगळ्या भागांना जर आपण पाहत असाल किंवा ऐकत असाल तर या सगळ्या संशोधनाचा आविष्कार आपण याच्यामध्ये व्यक्त केलेला आहे. अर्थात विषय आपण घेतोय की समाजक्रांती शिवरायांची. मग शिवरायांनी समाजातली जी वतन संस्था किती बळकट होती, वतनदार हे कसे सरकारलाही शिरजोर होते, याविषयीचं चित्र कृष्णाजी अनंत सभासदांनी आपल्या बखरीमध्ये मांडलेलं आहे. म्हणजे सभासदांनी लिहिलेल्या या बखरीमध्ये पृष्ठ क्रमांक 26 आणि 27 वर ते असं म्हणतात की शिवछत्रपतींनी इमादशाही, निजामशाही, मोगलशाही देश कब्जा केला. या देशात मुलकी पाटील कुलकर्णी यांच्या हाती, देशमुख यांच्या हाती, कुल रयत यांनी कमावविशी करावी आणि मोघम टक्का द्यावा. 1000 2000 ते जे गावी मिरासदारी घ्यावी ते गावी 200-300 दिवाणात खंड द्यावा. त्यामुळे मिरासदार पैकेकरी होऊन गावात हुडे वाडे कोट बांधून प्यादे बंदुकी ठेवून बळावले. दिवाणास भेटणे नाही, दिवाणास गुंजाईस अधिक सांगितल्याने भांडावयास उभे राहतात. ये जातीने पुंड होऊन देश बळकावले. असा संदर्भ पृष्ठ क्रमांक 26-27 वर सभासदाच्या बखरीमध्ये आलेला आहे. याचा अर्थ असा आहे की हे जे सगळे सनदी व्यवस्थेतले हे मुलकी पाटील कुलकर्णी हे इतके म्हणजे बंडखोर झालेले आहेत की हे 5 हिस्स्यांपैकी 4 हिस्से आपल्याकडे ठेवतात आणि एकच हिस्सा शाह्यांना नेऊन देतात. परिणामतः वाडे हुडे बांधतात, बंदुकी ठेवतात, पालखीचा मान मिरवतात, दिवाणास भेटत नाहीत, काही बोललं तर भांडण करायला तयार होतात आणि संपूर्ण देशाची व्यवस्था यांनी खाऊन टाकलेली आहे. असं लिहिताना ते पुढे असं म्हणतात की सेवक लोकांनी सेवा चाकरी उदंड केली तरी त्या द्रव्य वस्त्रादी देऊन गौरव आणि त्याहून थोर सेवा सांगावी, पण नूतन वृत्ती देऊ नये. हीच छत्रपती शिवरायांची राजनीती आहे आणि या राजनीतीला धरून भूमी इनाम देऊ नये हे शिवाजी राजांचं धोरण ठरलं होतं. शिवरायांनी सांगितलं की जी वतनं आहेत ती वतनं कायम असू द्या, पण त्या वतनदारांना तिथे सेवक म्हणून नेमा, त्यांना वेतन द्या, नवीन वतन तयार करू नका. एखाद्या वतनदाराने चांगलं काम केलं असेल तर राजे असं म्हणतात की त्याचा गौरवसुद्धा करावा. म्हणून वतनदार हे राज्याची सेवा करणारे सेवक आहेत.
त्यांना सेवेच्या मोबदल्यात त्यांना दर्जाप्रमाणे इनाम, हक्क, लाजमा त्यांना द्यावा, गावाची इनाम, जमिनीचं इनाम, महसुलातले ठराविक भाग, असे अनेक प्रकार त्यांनी या संबंधीचे डॉक्टर अ. रा. कुलकर्णी यांनी आपल्या शिवकालीन ग्रंथात, शिवकालीन महाराष्ट्र या ग्रंथामध्ये मांडलेले आहेत. वतनदार हे समाजातली रयतेची व छोट्या व्यावसायिकांची कशा स्वरूपाची पिळवणूक करत होते हे ध्यानात येते. आणि अशा वतनदारांच्या मुसक्या बांधण्याचं काम छत्रपती शिवाजीराजांनी या देशामध्ये पहिल्यांदा घेतलं, निर्णय घेतला आणि ही शिवरायांची खरी ऐतिहासिक समाजक्रांती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं असामान्यत्व हे आहे की त्यांनी शतकानुशतकं ही जी स्वकीय लोकांनी या वतनदारी व्यवस्थेनं सर्वसामान्य जनतेला जे छळलं होतं त्या लोकांच्या मुसक्या शिवाजीराजांनी बांधल्या आणि त्यांची इनामं, त्यांची हक्क ही अमानत म्हणून सरकार जमा केले. आणि त्या मोबदल्यामध्ये प्रत्येक वतनांचा इनामांचा विचार करून ठराविक रक्कम शिवरायांनी बांधली. आणि दुसऱ्या शब्दामध्ये वतनदारांना रयतेकडून व छोट्या व्यवसायाकडून ज्या वस्तू मिळत होत्या, फुकटात मिळत होत्या, त्या बंदसुद्धा करून टाकल्या आणि महसुलातला हिस्सासुद्धा बंद करण्याचा निर्णय शिवाजीराजांनी घेतला. ही शिवाजीराजांची समाजक्रांती आहे. म्हणजे बावळा दप्तर खंड 1 पृष्ठ 17 वरती एक संदर्भ आलेला आहे 22 जून 1676 मध्ये. आणि शिवाजी महाराजांनी हा जो निर्णय दिलेला आहे त्याचा संदर्भ असा आहे की देवाधर्माच्या नावावरती काही वतनदार सामान्य रयतेला प्रमाणाच्या बाहेर त्यांचं शोषण करत होते. म्हणून कल्याणचा सुभेदार कान्हेरी रंगनाथला त्यांनी पत्र लिहिलेलं आहे. म्हणजे चिंचवड, तळकोकणामध्ये चिंचवड नावाचं देवस्थान होतं, पेन पनवेल नागठोणे इथल्या मिठागरातून देवस्थानासाठी फुकट मीठ मिळवण्याचा रिवाज होता. चिंचवडकर देव तिकडे बैल पाठवून गोण्या भरून फुकटाचं मीठ आणत होते. 1676 या वर्षी देवांनी या फुकटाच्या मीठ मिळणाऱ्या हक्काची शिवाजी महाराजांकडून सनद करून मागितली. तेव्हा शिवाजी राजांनी घेतलेला निर्णय हा पाहण्यासारखा आहे. म्हणजे सर्वसामान्य लोकांकडून मीठ फुकट घ्यायचं त्या चिंचवडच्या देवस्थानासाठी, हे त्यामुळे काय होत होतं की सामान्य शेतकऱ्यांचं शोषण होत होतं. सामान्य शेतकऱ्यांवरती फार मोठा आर्थिक भार पडत होता आणि परिणामतः त्याच्या मिठाला सुद्धा न्याय मिळत नव्हता, त्याची मिळकत त्याला मिळत नव्हती. मग शिवरायांनी हा निर्णय बदलवला आणि सांगितलं की फुकटात सर्वसामान्य शेतकऱ्यांकडून वार्षिक उत्सवाकरता मंदिरात पैसे घ्यायचे नाहीत. तिथला जो कल्याणचा सुभेदार कान्हेरी रंगनाथ त्यांनी 22 जून 1676 त्यांनी पत्र लिहिलं. मी मगाच संदर्भ सांगितला की बावळा दप्तर खंड 1 पृष्ठ 17 हा संदर्भ आलेला आहे की ते असं लिहितात कान्हेरी रंगनाथ हा जो सुभेदार होता तळ कोकणातला, हाली स्त्रीने सांगून पाठवले की सनद पाहिजे, म्हणून तरी यामागे असे चालिले ते चालले. या उपरी फुकट मीठ कोणापासून द्यावयास गरज नाही. मीठ कैरी 10 सेरी गल्ल्याचे मापे खंडित 4 रास देविले असे दिवाळीचे मीठ पैकी सालात इतके देत जाणे. मी शिवाजीराजांनी सांगितलं की आतापर्यंत जे तुम्ही मीठ घेतलं ते फुकट घेतलं तर ठीक होतं, आता फुकट मीठ द्यायची देवस्थानाला गरज नाही. तुम्ही जे 10 क्विंटल जे मीठ आहे ते सरकारकडून त्याच्याकरता पैसे घ्यावे आणि ते पैसे घेऊन ते शेतकऱ्यांच्याकडून मीठ विकत घ्यावं आणि देवस्थानाला अर्पित करावं. तो सगळा भार संस्था सरकारी कोशागारातून तो भार पूर्ण केला जाईल, अशा प्रकारचा आदेश शिवाजीराजांनी सांगितला. आणि वतनदारांच्या हक्कांना, त्यांच्या लाजिमांना बरखास्त करून देवाधर्माच्या नावाखाली गरीब आग्र्यांची जी होणारी जी पिळवणूक होती शिवाजीराजांनी थांबवली. वतनदार इनामदार यांची वतन इनामी बरखास्त केल्यानंतर शिवाजीराजांनी सातारा कराड या प्रदेशामध्ये एक इनामासंबंधीचा एक अत्यंत महत्त्वाचा आदेश दिलेला आहे. अफजल खानाच्या वधानंतर 1659-60 या वर्षी महाराजांच्या ताब्यात जेव्हा तो प्रतापगड आला तेव्हा महाराजांनी वतन संस्थेवर पहिला प्रयोग केला आणि या जिंकलेल्या प्रदेशामध्ये वतनदारच नव्हे तर गोसावी ब्रह्मवृंद यांची इनामसुद्धा शिवाजीराजांनी खालसा केली. म्हणजे सनदपत्रातील 135 वरची जी माहिती आहे की ते म्हणतात ई रीती आपल्या राज्यात चालली नाही, असे आपले धोरण शिवाजीराजांनी आपल्या कागदपत्रात म्हटलेलं आहे की गोसाव्यांचं, ब्रह्मवृंदांचं, वतनदारांचंही सुद्धा इनाम आता आम्ही खालसा करतो, यानंतर ही भूमिका चालणार नाही. मित्र हो, हे लक्षात घ्या, या सगळ्या चर्चेतून हे स्पष्ट होतं की शिवाजी महाराजांनी समाजामध्ये पिढ्यानपिढ्या वर्चस्व गाजवणाऱ्या वतनदारांची वतनं, त्यांची हक्क, इनामं सरकारी जमा केली आणि त्यामधल्या मोबदल्यात त्यांना मी म्हटल्याप्रमाणे की त्यांना वेतनदार केलं, त्यांना रोख नेमणुका देऊन त्यांना नेमणुका केल्या. आणि शिवकालीन वतनं म्हणजे केवळ त्या वतनदारांची सेवा साखळी नव्हे तर सेवा चाकरीच्या मोबदल्यात त्याला मिळणारी हक्क, लाजिम, इनामं हे सुद्धा होती. हे शिवाय शिवकालीन लोकांचं मत होती. वतनदारांची हक्क, लाजिम, इनामी सरकार जमा केल्यानंतर वतनदाराजवळ केवळ शिल्लक राहते ती सेवा चाकरी. शिवाजीराजांनी सांगितलं वतनदार हे चाकर आहेत, ते सेवा करण्यासाठी आलेले आहेत.
म्हणजे 21व्या शतकात आज इंग्रज सरकारने म्हणजे 150 वर्षाआधी ज्या प्रशासकीय सुधारणा केल्या त्यात वतनदारांची वतनं त्यांनी खालसा करून वेतनदार बनवण्याची सुधारणा त्यांनी केलेली होती. म्हणजे बघा, 150 वर्षाआधी इंग्रजांनी ही केली, 350 वर्षाआधी महाराजांनी मात्र या देशामध्ये ऐतिहासिक क्रांती करून सामाजिक क्रांती करून या देशातल्या वतनांची खालसा करण्याची मोहीम आखली होती. त्याचं इम्प्लिमेंट नंतर इंग्रजांनी केलं. या संदर्भातलं लेखन गावगाळा नावाचा एक अत्यंत महत्त्वाचा ऐतिहासिक ग्रंथ आहे, त्या त्र्यंबक नारायण अत्रे यांनी याबाबत भाष्य केलेलं आहे. मित्र हो, जी गोष्ट स्वतः आधुनिक म्हणणाऱ्या इंग्रज राज्यकर्त्यांनी 1839 साली केली, तीच गोष्ट छत्रपती शिवाजीराजांनी या देशामध्ये 175 वर्षाआधी महाराष्ट्रात घडवून आणली. म्हणजे इंग्रज राज्यकर्त्याप्रमाणे महाराजांनी वतनदारांना वेतनदार बनवलं होतं आणि शतकानुशतकं समाजामध्ये आपल्या वतनांच्या आधारावर वर्चस्व गाजवणाऱ्या वतनदारांना वेतनदार बनवणं ही गोष्ट सामान्य नव्हती, ही क्रांतिकारक गोष्ट होती. लक्षात घ्या, छत्रपती शिवाजीराजांनी स्वकीयांना सुद्धा या निमित्तानं म्हणजे त्यांना दुखवण्याचं सुद्धा काम केलं आणि त्यांना दुखवणं हे सोपं काम नव्हतं. पण शिवरायांनी सांगितलं, रयतेला जर इजा होत असेल, मग स्वकीय का असतील त्यांना त्यांच्या विरोधात सुद्धा मी मोहीम आखेल. हे शिवरायांचं ऐतिहासिक स्वराज्य क्रांती, हे त्यांची ऐतिहासिक समाजक्रांती आहे. म्हणून युगानुयुग शिवरायांची प्रेरणा या देशाच्या स्वराज्य व्यवस्थेमध्ये आणि समाजक्रांतीमध्ये व्यवस्थेमध्ये हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे तोच कित्ता नंतर इंग्रजांनंतर जेव्हा स्वातंत्र्य भारताला मिळालं 1947ला, जेव्हा स्वातंत्र्य प्राप्त झाल्यानंतर जवळपास 550हून अधिक संस्थानं या देशामध्ये होती आणि ही सगळी संस्थानं स्वराज्यामध्ये येण्यासाठी त्यासाठी सुद्धा आम्हाला राष्ट्रीय आंदोलन उभं करताना स्वातंत्र्याचं आणि राष्ट्रीय आंदोलनात सहभागी होणाऱ्या सगळ्या महान पुरुषांना प्रयत्न करावे लागले. त्यात पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल यासारख्या महत्त्वाच्या नेत्यांचे मला या ठिकाणी आठवण होते. आणि जेव्हा स्वराज्य प्राप्त झालं आपल्याला, या देशाला स्वातंत्र्य प्राप्त झालं आणि 150 वर्षाची गुलामगिरी या देशातली संपली, तेव्हा संस्थानिकांचे जे संस्थानं होते, त्यांचे जे अधिकार होते, ते अधिकार, त्या अधिकारांना बरखास्त करण्याचं काम या देशाच्या व्यवस्थेमध्ये 175 वर्ष आधी करण्यात आले आणि त्यांचा दर्जानुसार त्यांचे तनखे सुरू करण्यात आले आणि संस्थानं बरखास्त करून त्यांना निष्प्रभ करण्याचं काम सरदार वल्लभभाई पटेलांनी या देशामध्ये देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू आणि मंत्रिमंडळांच्या सहमतीनं हा निर्णय करण्यात आला. आणि पुढे 1980 नंतर देशाच्या प्रधानमंत्री श्रीमती इंदिरा गांधींनी उरलेले तनखेसुद्धा बंद करून टाकले आणि या देशातल्या भारतीयातल्या समाजव्यवस्थेतल्या संस्थानिकांच्या सरंजामी अवशेषांचं सुद्धा उच्चाटन करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. म्हणून प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयींनी जे प्रधानमंत्री इंदिरा गांधींना जे दुर्गा देवीची जी उपमा दिलेली होती ती मला वाटतं याच मुद्द्याहून दिलेली आहे. इंदिरा गांधींनी या देशातल्या सरंजामी व्यवस्थेचं उच्चाटन केलं आणि सर्व खाजगी बँकांचं राष्ट्रीयकरण करून त्यांना राष्ट्राच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं अत्यंत महत्त्वाचं कार्य केलेलं आहे. या निमित्तानं शिवरायांनी 350 वर्षाआधी केलेली ही ऐतिहासिक समाजक्रांती आणि त्या समाजक्रांतीवरती पुढे हा देश चालला आणि आज जे काही समाजाचं जे काही हेल्दी चित्र आम्हाला पाहायला मिळतं, निरोगी चित्र पाहायला मिळतं, त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण जर कोण असेल तर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांनी उभारलेलं, निर्माण केलेलं हे सामाजिक आर्थिक क्रांती. मंडळी, छत्रपती शिवरायांचं अखिल भारतीयत्व हिंदू पादपतशाही निर्माण करण्याच्या संदर्भातलं धोरण शिवरायांनी निर्माण केलं होतं. त्यांचा अकाली जर मृत्यू झाला नसता तर या देशातल्या वतनदारांची जी मिरासदारी होती त्याचं समूळ उच्चाटन या देशामध्ये 350 वर्षाआधीच झालं असतं, पण त्याला उशीर लागला आणि ते उच्चाटन आज झालेलं आहे. शिवाजी महाराजांच्या या ऐतिहासिक सामाजिक क्रांतीच्या संदर्भातलं चर्चा आज मी तुमच्यासोबत केली आणि या 13व्या भागामध्ये जाताना चर्चा करत असताना शिवछत्रपतींच्या या 350व्या व्याख्यानमालेच्या राज्याभिषेकाच्या निमित्तानं ही जी शिवव्याख्यानमाला आहे त्याला सहकार्य करणारे मिशन आयचे संचालक डॉक्टर नरेशचंद्र काठोळे सर, सहसंचालक डॉक्टर PRAVIN KHANDVE sir यांचे मी आभार मानतो. मित्र हो, आजच्या या 13व्या भागात आपण छत्रपती शिवाजी महाराजांची ऐतिहासिक समाजक्रांती यावरती आपण चर्चा केली. हा भाग आपण पाहावा, ऐकावा, यावरती विचार विनिमय करावा, चर्चा करावी. आपण पुढील 14व्या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे शेतकऱ्यांचे राजे कसे होते या भागामध्ये आपण भेटणार आहोत. तोपर्यंत थांबूया. जय शिवाजी, जय.